विकास आणि सागर आटोली स्पोर्ट्स संघाचे अनुभवी फलंदाज मैदानात जाते. त्याचबरोबर शिद्रुकवाडी स्पोर्ट्स संघाकडून एक अनुभवी गोलंदाज पॉवर प्लेचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज
शिद्रुकवाडी संघाचा तेरा बारावा खेळाडू कोण?
आशिष. आशिषला मात्र माहिती आहे की पॉवर प्लेचं षटक अत्यंत जबाबदारीनं षटक हाताळावं लागेल. हे षटक कशा पद्धतीने हाताळायचं हे आशिषला चांगला अनुभव असलेले गोलंदाज कशा पद्धतीचा सामना करतायत. विकास बने एक अनुभवी फलंदाज आणि मॅचला सुरुवात करायची आहे. पंच पहिले षटक हाताळण्यासाठी येतोय आशिष. पहिला चेंडू फटकावला, चेंडू सरळ जाईल. येतोय पहिला दणदणीत आणि खणखणीत षटकार. पहिल्या चेंडूवरती प्रहार केलाय विकास यांनी आपले इरादे स्पष्ट केलेत. पहिल्या चेंडूवरती येतोय दणदणीत आणि खणखणीत षटकार. गोलंदाजावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न विकासाचा. विकास एक अनुभवी फलंदाज. आता मात्र हनुमंत यांना गोलंदाजाला कानमंत्र द्यावं लागेल, कारण पहिल्याच चेंडूवरती चांगला प्रहार केलाय. कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न गोलंदाजावरती, कारण विकासला अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. एक अनुभवी फलंदाज. दुसरा चेंडू निर्धाव टाकेल का अभिषेक?
खोलून दे ना.
अभिषेककडे मात्र कमबॅक करण्याची चांगली कला आहे. कमबॅक नक्कीच गोलंदाज हा करू शकतो.
मला मिरची नाही.
पुन्हा एकदा फटका फटका, यष्टीरक्षक झेल आणि होतं विकेटचं पतन. एक मोठी खेळी करायचा प्रयत्न होता विकास यांचा, परंतु मोठी खेळी करताना पहिला धक्का लागतोय तो आटोली स्पोर्ट्स संघाला विकास यांच्या स्वरूपात. विकास यांच्या स्वरूपात पहिला धक्का लागतोय आटोली स्पोर्ट्स संघाला. चांगलं कमबॅक केलं. मी मगाशीच या गोलंदाजाचा उल्लेख केला होता की कमबॅक करू शकतो हा गोलंदाज. पॉवर प्लेचं षटक सातत्यानं हा गोलंदाज हाताळत असतो आणि पॉवर प्लेचं षटक कसं हाताळायचं याची चांगली कला असलेला हा गोलंदाज. कुठेतरी कानमंत्र देत आहेत हनुमंत या संघाचे कर्णधार. विकास यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानातील आटोली स्पोर्ट्स संघ. आटोली स्पोर्ट्स संघ आपणास विनंती असेल, फलंदाजचं नाव सांगायचं आहे. नामदेव. नामदेव यांना मात्र कुठेतरी जबाबदारीने खेळ करावा लागेल, कारण विकास सारखा एक मोठा फलंदाज बाद झाल्यानंतर नामदेव यांच्या खांद्यावरती जबाबदारी आली असेल आणि जबाबदारीने खेळ करावा लागेल. गोलंदाजी मार्कवरती आहे गोलंदाज आशिष. चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्याच चेंडूवरती षटकार ठोकल्यानंतर चांगलं कमबॅक केलं या गोलंदाजानं. पुढचा चेंडू सन्मान दिला या चेंडूला. एक धाव पूर्ण. एक या धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती एक बाद सात.
पुढील चेंडू, चेंडू फटका फसलाय, क्षेत्ररक्षक येतोय, झेल खाली झेल होईल का? सुंदर असा झेल टिपलेला चांगला गोलंदाज. पॉवर प्लेचं षटक हाताळत असताना चांगली गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी कशी करावी हे गोलंदाजाला मात्र माहिती आहे. दुसरा धक्का लागतोय आटोली स्पोर्ट्स संघाला. आता मात्र आटोली स्पोर्ट्स संघ तरी जबाबदारीनं खेळ करावा लागेल. पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन झटके बसलेत आटोली स्पोर्ट्स संघाला. पहिला चेंडूवरती विकासनं मात्र चांगला प्रहार केला होता. विकासला कुठेतरी विकेटवरती थांबून राहण्याची गरज होती, परंतु मोठा फटका मारण्याच्या नादात विकास यांची विकेट गेल्यानंतर दुसरा धक्का बसतोय तो आटोली स्पोर्ट्स संघाला आणि त्यांची जागा घेण्यासाठी आमचे साथी समालोचक मैदानात जात आहेत. दीपक, एक जबाबदारी खांद्यावरती घ्यावी लागेल दीपक यांना. चांगला फटका खेळाय, समोरच्या दिशेने येतोय षटकार, आल्या आल्या षटकार. चांगले इरादे स्पष्ट केलेत या फलंदाजानं. कुठेतरी दबाव वाढवण्याचा प्रयत्न गोलंदाजावरती, चांगला फलंदाज. आता मात्र धाव धावफलकावरती जोडल्या जात आहे दोन बाद तेरा. चांगली आणि समाधानकारक धावसंख्या. कुठेतरी दोन विकेट गेल्यानंतर अडचणीत सापडला होता आटोली स्पोर्ट्स संघ. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, परंतु निर्धाव चेंडू आणि हे षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते दोन बाद तेरा. आता फक्त बारा चेंडूंचा खेळ बाकी असेल आणि बारा चेंडूमध्ये आटोली स्पोर्ट्स संघाला जास्तीत जास्त धावा जोडाव्या लागतील. सन्माननीय आदरणीय मोरणा क्रिकेट असोसिएशनचे ऑफिशियल आवाज अजित सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरे षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज शिद्रुकवाडी स्पोर्ट्स, गोलंदाजचं नाव प्रवीण. पहिला चेंडू प्रवीण यांचा, या सुद्धा चेंडूला सन्मान दिलाय. मिळेल एकच धाव आणि एक या धावांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन बाद चौदा चौदा. कुठेतरी मोठे फटके खेळावे लागतील आटोली स्पोर्ट्स संघाच्या फलंदाजांना. पुन्हा एकदा या शिद्रुकवाडी स्पोर्ट्स संघाचे कर्णधार हेमंत गोलंदाजाला कानमंत्र देत आहेत. चांगला खेळा, फटका चांगला होता पण लेस्कोरचा एकच मिळेल धाव. फटका चांगला खेळा परंतु या फटक्यावरती धाव मात्र मिळते एक. एक या धावानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन बाद पंधरा. प्रवीण सुद्धा अभिषेकच्या पावलावरती पाऊल टाकून गोलंदाजी करतोय. पॉवर प्लेचं षटक होतं, दोन महत्वपूर्ण विकेट प्राप्त केले ते अभिषेक यानं चांगली गोलंदाजी केली. आयोजक कमिटी चेंडू पुरवायचा आहे, पंचांच्या इशाऱ्याकडे लक्ष असू द्या. आयोजक कमिटी चला मॅच बॉल आलाय. पुढील चेंडू प्रवीण यांचा. आता मात्र आटोली स्पोर्ट्स संघाच्या फलंदाजांना चांगली फलंदाजी करावी लागेल. कुठेतरी धावा जोडाव्या लागतील धावफलकावरती. चांगला फटका खेळाय ऑफसाईडच्या दिशेनं. पंच काय इशारा करतायत या चेंडूवरती. पंच या चेंडूवरती धावा किती? एकच एकच धाव येते. फटका चांगला खेळला, परंतु पंचांनी एक धाव दर्शवलं. चांगला अचूक टप्प्यावरती अत्यंत चतुर हुशार चलाक असा गोलंदाज दुसरं षटक हाताळत असताना अत्यंत जबाबदारीने षटक हाताळतोय प्रवीण सुद्धा. कुठेतरी आटोली स्पोर्ट्स संघाच्या फलंदाजांच्या पायामध्ये बेड्या ठोकून ठोकल्या त्या गोलंदाजानं. पंच आमच्याकडे वळतायत आणि चेंडूला दंडित करतात, म्हणजे येईल अवांतर धाव. अवांतर धावानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन बाद सोळा. या अवांतर धावा रोखाव्या लागतील या गोलंदाजाला. अचूक टप्प्यावरती चांगली गोलंदाजी करतोय प्रवीण. सतरा धावा झालेल्या आहेत, माफ करा, सतरा धावा चालले धावफलकावरती. फटका खेळलाय. या फटक्यावरती पंच काय देतील? येईल एकच धाव. फटका मात्र उंच, परंतु त्या साईडला मोठे फटके खेळून चालणार नाही, कारण धावा मिळतील एकच. चांगलं कमबॅक केलं या गोलंदाजाने. चांगली गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी. आता मात्र कुठेतरी मोठ्या फटक्यांची अपेक्षा असेल आटोली स्पोर्ट्स संघाला. एक समाधानकारक धावसंख्या उभारावी, कारण शिद्रुकवाडी स्पोर्ट्स संघ सुद्धा अत्यंत नावाजला. मोरणा विभागातील दोन्ही संघ अत्यंत नावाजलेले संघ आहेत. दोन्ही संघांची कामगिरी सातत्यानं चांगली राहिलेली आहे. पुढील चेंडू प्रवीण यांचा. ऑफसाईडच्या दिशेनं मिळेल एकच धाव आणि एक या धावानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती एकोणीस. आणि या षटकातील चेंडू बाकी असतील. शेवटचा चेंडू बाकी आणि शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका खेळला जाईल का? शेवटच्या चेंडूवरती एखादा मोठा फटका आला तर आटोली स्पोर्ट्स संघाची धावसंख्या मोठी लागू शकते धावफलकावरती. ऑफसाईडच्या दिशेने चेंडू बाहेर, अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात पंच दंडित करतात या चेंडूला. म्हणजे हा चेंडू गोलंदाज परत फेकावा लागेल. या अवांतर धावा रोखाव्या लागतील. चांगली गोल गोलंदाजी राहिली, सुरेख गोलंदाजी, परंतु शेवटचा चेंडू अचूक टप्प्यावरती चेंडू टाकावा लागेल. आणि या चेंडूवरती जर मोठा फटका आला, चांगला चेंडू सरळ जाऊन स्थिरावतो तो यष्टरक्षकाच्या हातात. दोन षटकच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन बाद वीस आणि शेवटचे सहा चेंडू बाकी आणि सहा चेंडूमध्ये मोठी धावसंख्या उभारेल का आटोली स्पोर्ट्स संघाचे फलंदाज दीपक यांना जबाबदारी घेऊन खेळावं लागेल, कारण त्यांनी एक षटकार मात्र ठोकलाय, त्यांच्या बॅटमधून एक षटकार पाहायला मिळाला. पण शेवटचे सहा चेंडू आणि सहा चेंडूमध्ये मोठी धावसंख्या उभारायची असेल तर आक्रमक सुरुवातीच्या चेंडूपासूनच आक्रमक फलंदाजी करावी लागेल ते दीपक यांना. एक जबाबदारी असेल, संघ कुठेतरी अडचणीत सापडलाय, या अडचणीत सापडलेल्या संघाला अडचणीतून बाहेर काढावं लागेल. शेवटचं षटक आणि हाणामारीचं षटक आणि शेवटचं षटक हाताळण्यासाठी येत आहेत संघाचे कर्णधार हेमंत, एक अनुभवी असे गोलंदाज. शेवटचं षटक हाताळत असताना एक अनुभवी गोलंदाज, परंतु तितकाच अनुभवी फलंदाज विकास सुद्धा आहे. कसा सामना करतायत पाहायचा आहे हेमंत यांचा. पहिला चेंडू वाईट आणि यष्टीचित होतोय हा फलंदाज, धक्का लागतोय, काही धाव घेण्याची गरज नव्हती परंतु फलंदाज पुढे आला आणि बाद झालाय. पण हा चेंडू वाईट असेल म्हणजे देईल एक धाव आणि एक या धावांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती तीन बाद एकवीस. अजूनही सहा चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि सहा चेंडूमध्ये मोठे फटके खेळले तर कुठेतरी आटोली स्पोर्ट्स संघाची धावसंख्या समाधानकारक उभारली जाईल. परंतु हेमंत एक अनुभवी गोलंदाज आहे, कशा पद्धतीनं गोलंदाजी करतील आणि फलंदाजी कशा पद्धतीची होईल आटोली स्पोर्ट्स संघाची पाहावं लागेल. चला पंच, टीम मीटिंग कमी करायची आहे. ही स्पर्धा आम्हाला वेळेत संपवायची आहे. अत्यंत अभिमानाची आणि स्वाभिमानाची ही स्पर्धा, कोणी टीम मीटिंग करायची नाही विनंती असेल. पुढील चेंडू हेमंत यांचा, स्ट्राईकवरती फलंदाज आहे लक्ष्मण. पहिलाच फटका, परंतु सुंदर असा झेल टिपलाय तो यष्टरक्षकांच्या माध्यमातून होतोय विकेटचं पतन. चौथा धक्का लागतोय आटोली स्पोर्ट्स संघाला. आता मात्र पाच चेंडू बाकी, कोणताही फलंदाज एक जबाबदारी घेऊन खेळ करत नाही. आटोली स्पोर्ट्स संघाकडून पडझड चालू झालेली आहे आणि अचूक टप्प्यावरती गोलंदाजी होते ते शिद्रुकवाडी स्पोर्ट्स संघाकडून. शेवटचं षटक आणि हाणामारीचं षटक कशा पद्धतीनं हाताळायचं हे सातत्यानं अनुभव असलेला एक अनुभवी गोलंदाज हेमंत. हेमंत यांना मात्र माहित आहे की शेवटचं षटक असतं, फलंदाज आक्रमक खेळू शकतात, परंतु अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली तर मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला रोखू शकतो. एक चांगला अनुभव असलेला गोलंदाज समोर आहे तो शिवाजी. शिवाजी यांना मात्र कुठेतरी मोठे फटके खेळून धावसंख्येला आकार आणि उकार द्यावा लागेल. चांगला निर्धाव चेंडू सहज जाऊन स्थिरावतो यष्टरक्षकाच्या हातात. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी राहिले आणि बॅट आणि बॉलचा संपर्क झाला नाही. शेवटचे चार चेंडू बाकी असतील आणि चार चेंडूमध्ये शिवाजीने जर मोठे फटके खेळले तर कुठेतरी समाधानकारक धावसंख्या धावफलकावरती जोडली जाईल.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न राहिला आहे शिवाजी, परंतु बॅटचा संपर्क होत नाही. चांगली गोलंदाजी. आता मात्र तीन चेंडू बाकी. शिवाजी यांना जबाबदारी घ्यावी लागेल खांद्यावरती, कारण एका पाठोपाठ एक विकेट गेल्यानंतर शिवाजींना चांगला खेळ करावा लागेल. आटोली स्पोर्ट्स संघाची धावसंख्या धावफलकावरती वाढवावी लागेल. फटका खेळलाय, फटका फसला, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलाय, झेल होईल का? आणि होतंय विकेटचं पतन. शिवाजी यांना सुद्धा अत्यंत जड अंत करणारा तंबूचा रस्ता धरावा लागतोय. मोठी खेळी करण्याचा प्रयत्न होता शिवाजी यांचा, परंतु प्रयत्न अपयशी होतोय. आणि आता चेंडू बाकी असतील या षटकातील दोन दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे
गणेश आलाय.
आणि शिवाजी यांची जागा घेण्यासाठी आटोली स्पोर्ट्स संघाकडून जात आहेत गणेश. गणेशला मात्र काहीतरी करून दाखवावं लागेल आपल्या संघासाठी. दोन चेंडूवरती धावा जोडाव्या लागतील, एखादा मोठा फटका खेळावा लागेल गणेश यांना, परंतु चांगली शेवटचं षटक हाताळत असताना अत्यंत चांगली जबाबदारीने गोलंदाजी केली हेमंत यांना. संघाचे कर्णधार कर्णधार पदाला साजेशी गोलंदाजी. पुढील चेंडू चांगला निर्धाव चेंडू आणि फलंदाज होईल धावचीत. धावचीतच्या स्वरूपात फलंदाज बाद होतोय. या षटकातील शेवटचा चेंडू, संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती आटोली स्पोर्टची एकवीस. शेवटचा चेंडू
रितेश रितेश आलाय.
फलंदाजीसाठी गेलाय रितेश. रितेश मात्र काय
स्ट्राईकवर कोण?
चमत्कार करून धावल का शेवटच्या चेंडूवरती?
नामदेव स्ट्राईकवर आहे.
स्ट्राईकवरती गेलाय नामदेव, नॉन स्ट्राईकवरती आहे रितेश. शेवटचं षटक हाताळतोय हेमंत यानं. शेवटच्या षटकामध्ये फक्त धावा दिले आहेत.
एक चेंडू दिले.
शेवटचा चेंडू बाकी आहे. चला हेमंत,
तसंच धाव वाईटची एक धाव दिली.
फक्त एकच धाव दिले म्हणजे वाईटच्या स्वरूपात अत्यंत चांगली गोलंदाजी राहिली हेमंत यांची. कुठेतरी जखडून ठेवलं ते आटोली स्पोर्ट्स संघाच्या खेळाडूंना. शेवटचा चेंडू आणि खराब चेंडू, पंच आमच्याकडे वळतायत. अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात. शेवटचा चेंडू निर्धाव टाकायला लागेल हेमंत यांना, कारण चांगलं षटक राहिले. शेवटचं षटक हाताळत असताना कुठेतरी धावा रोखून धरलेत हेमंत यांनी. पुढील चेंडू फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, धावचीत होईल का? परंतु फेकी थोडीशी खराब झाली आणि एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण केल्या. कुठेतरी खराब शेवटच्या चेंडूवरती खराब क्षेत्ररक्षण, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न असताना धावचीत होतोय फलंदाज, कारण शेवटचा चेंडू होता आणि धाव घेण्यासाठी फलंदाज हे षटक संपतंय. तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते आटोली स्पोर्ट्स संघाची चोवीस आणि अठरा चेंडूमध्ये विजयासाठी धावा असतील शिद्रुकवाडी स्पोर्ट्स संघाला पंचवीस.
चोवीस
आता मात्र कुठेतरी चांगली गोलंदाजी करावी लागेल ते आटोली स्पोर्ट्स संघाला, कारण धावा कुठेतरी धावफलकावरती कमी लागले गेलेत. यानंतर या मॅचचं समालोचन करतील आमचा मोरणा क्रिकेट असोसिएशनचा हक्काचा आवाज आणि ऑफिशियल आवाज अजित सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या डावाचं समालोचन करायचं आहे या ठिकाणी.
Hello, thank you so much. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये चांगलं क्रिकेट जरूर पाहायला मिळतं आणि यानंतरची मॅच तर दोन्ही टीमचे कॅप्टन लगेच यायचा. आपण टॉस इथे नेक्स्ट मॅचचा करणार आहोत. अतिशय चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं, पाहुण्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आणि या मॅचमध्ये नक्कीच बॅटिंग करत असताना टीम शिद्रुकवाडी संघानं बनवला त्या मात्र चोवीस आणि पंचवीस धावांचं लक्ष त्या टीम आटोली टीम न ठेवला त्या टीम शिद्रुकवाडी संघासमोर.
चोवीस.
मॅच असं वाटलं कुठेतरी जास्त होतील, कारण कुठेतरी विकास मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर धावा थांबल्या आणि नेक्स्ट मॅचमध्ये नक्कीच नाणेफेक आपण नंतरच्या मॅचची जरूर करणार आहोत. एका बाजूला संघ फाईट करत असताना आपल्याला जरूर पाहायला मिळाला टीम ईगल स्पोर्ट्स किले मुलगिरी आणि जय हनुमान स्पोर्ट्स किले मुलगिरी, एकाच गावातले दोन संघ फाईट करतील. तर पहिला जिंकला ते हा बरोबर, यामधून जो जिंकेल तो पहिला मॅच मध्ये जिंकलेल्या टीम सोबत फाईट करेल. पहिली मॅच आपण बघितली सी सी नाटोशी आणि नवलाई स्पोर्ट्स उंबरवाडी. उंबरवाडी संघाने बाजी मारल्या. लक्षात घ्यायचं, उंबरवाडी संघ यामधून जो जिंकेल तो तुमच्यासोबत फाईट करणारा. ती नेक्स्ट मॅच तुमच्यापर्यंत जरूर घेऊन येईल. वेळ घेऊ नका, लगेचच मॅचला सुरुवात करायची आहे. येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं, पाहुण्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. Vitthalai Devi Chashak दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं सहर्ष स्वागत. एक चांगली टुर्नामेंट आपल्याला जरूर या क्रीडांगणावरती पाहायला मिळते आणि मोरणा क्रिकेट असोसिएशन म्हटलं ना अर्थातच फार पुढे निघून चाललाय, आपल्याला जरूर पाहायला मिळते. एक मोठं व्यासपीठ या स्पर्धेमध्ये देखील आपल्याला जरूर पाहायला मिळतं.
वाडीचा कोण आहे ते?
मानेची वाडी या संघानं नक्कीच तर टीम आटोली संघ वेळ प्लीज घेऊ नका, लगेच क्षेत्ररक्षण सजवायचा आणि टीम शिद्रुकवाडी संघाचा ट्वेल्थ मॅन आमच्या समालोचन कक्षेमध्ये पाठवायचा आहे. टीम हेमंत लक्षात घ्यायचा, कंपल्सरी असणार आहे. ट्वेल्थ मॅन इथे आमच्या आयोजन कक्षामध्ये पाठवायचं आहे. चला जास्त वेळ घेऊ नका. टीम
बॉलर
शिद्रुकवाडी संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळतं. Vitthalai Devi Chashak दोन हजार पंचवीस. वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि इथून या मॅचला सुरुवात होईल. गोलंदाजी मार्कवरती एल एस लक्ष्मण पहिल्या ओव्हरमध्ये काढला. अठरा बॉल लक्ष असेल ट्वेंटी फाय पंचवीस धावांचा. ते नक्कीच या मॅचमध्ये आपण जरूर बघणार आहोत. मालिकावीर कूलर आहे, बेस्ट बॅट्समन आपण शूज, बेस्ट बॉलर शूज. चांगली अशी स्पर्धा, आकर्षक चमचमत्या ट्रॉफी या स्पर्धेमध्ये आपण जरूर बघतोय. आणि इथून चांगलं क्रिकेट देखील या मॅचमध्ये बघायला मिळेल. चला, वेळ जास्त घ्यायचा नाहीये, पण मॅचला सुरुवात इथून लगेच करायची आहे. आणि नक्कीच आमच्या समालोचनाला साथ दिली मागच्या मॅचमध्ये आपण जरूर बघितलं. एका बाजूला दीपक माने, दुसऱ्या बाजूला विठ्ठल कदम यांनी जरूर कोणतीही स्पर्धा असू द्या आमच्यासाठी जरूर उपस्थित असतात, त्यांचा देखील धन्यवाद. आणि मॅच फार इम्पॉर्टंट आहे. एका बाजूला संघ फाईट करत असताना शिद्रुकवाडी संघ आणि दुसऱ्या बाजूला टीम आटोली. पहिला ball game on, let's play. पहिलाच बॉल वरती मोठा फटका खेळायचा प्रयत्न, आक्रमकता केली आहे. चौकारानं सुरुवात, खातं उघडलं हेमंत या मॅच मध्ये. पहिल्या बॉल वरतीच आपल्याला जरूर पाहायला मिळतं. इथून आल्या तर चार धावा. सेकंडला फलंदाज प्रदीपच्या बॅटमधून चौकार आला, आपण जरूर बघतोय.
प्रदीप आहे ना?
अतिशय सुरुवात चौकारानं केली आहे टीम आटोली संघ आपण जरूर बघतोय. मैदानाच्या आतमध्ये गेले दिवस कुठेतरी पहिला दुसऱ्या राऊंडला हा संघ बाहेर जातोय. कमबॅक करावा लागेल इथून या मॅचमध्ये. हो, चेंडू अडवला, चांगला चेंडूला सन्मान देणं फार गरजेचं आहे. आणि इथून एकही धाव नाहीये. दोन बॉलचा खेळ झाला, धावा धाव फलकावरती चार. या बॉलवरती एकही धाव मिळाली नाहीये, आपण जरूर बघतोय. गोलंदाज तयार, पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. क्षेत्ररक्षक आहे, फिल्डिंग चुकीची झाली. एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल आहे की काय, मात्र एक सिंगल इथून मी ते धावा धाव फलकावरती पाच. अजूनही या मॅच मध्ये ट्वेंटी वीस धावांची इथून गरज आहे.
दुसरीच आहे.
वीस धावा या मॅच मध्ये अजून देखील करावे लागेल. Vitthalai Devi Chashak दोन हजार पंचवीस. अतिशय चांगलं क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय. पुन्हा एकदा बाची गडा, क्षेत्ररक्षक तिथे आहेत, मात्र यष्टीरक्षक आपल्याला चेंडू अडवला. चांगली गोलंदाजी, पहिल्या बॉलवरती चौकार घेतल्यानंतर कमबॅक करण्याचा प्रयत्न गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय. अतिशय चांगली गोलंदाजी लक्ष्मणची राहिली आहे. टीम शिद्रुकवाडी देखील संघ कमी नाही आहे. इथून बॅटिंग चांगली करावी लागेल मॅचमध्ये हेमंतला. संघाचा कॅप्टन हलक्या हाताने खेळून काढला. क्षेत्ररक्षक आहेत, थोडस खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चेंडूच्या हातामध्ये मिळाला असता तर विकेट देखील मिळाला असता. आणि कुठेतरी इथून एक सिंगल कंप्लीट झाली आहे. धावा धावफलकावरती सिंगल ना नक्कीच पुढे सरकल्या त्या, मात्र सिक्स आणि स्कोरबोर्ड सहा धावा धावफलकावरती आहेत. बॉल झाले आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये पाच. शेवटचा चेंडू, वन टू गो, शेवटचा बॉल असेल.
शेवटचा बॉल, शेवटच्या बॉलवरती सरळ बॅटनं खेळून काढलाय. चेंडू सीमा रेषेच्या बाहेर. मिळतील धावा चार, चौकार येतोय. आपण जरूर बघितलं प्रदीपच्या बॅटमधून चार धावा. एक क्रिकेट आहे, एक क्वालिटी, आणि क्रिकेट जर बोलवत असेल ना तर नक्की जा मित्रांनो, कारण क्रिकेटने आपल्याला खूप काय दिलंय. आम्ही दरवेळी सांगत असतो, एखादी मुलगी सोडून जाईल मात्र क्रिकेट कधी सोडणार नाही, हे लक्षात घ्या. कधी हारलो कधी जिंकू हे क्रिकेट आहे, हे लक्षात घ्यायचं. धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतं चार न पुढे सरकला दहा या आकड्यावरती, आणि अजून या मॅच मध्ये बारा बॉल आणि रन्स करायच्यात पंधरा. ही मॅच जिंकण्यासाठी चला वेळ घेऊ नका, वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे या मॅच मध्ये, लक्षात घ्या. या मॅच मध्ये आता मात्र बारा बॉल पंधराचं समीकरण. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज रितेश ओव्हर नंबर दोन मध्ये आला. बारा मध्ये पंधराची गरज आहे. इथे पहिल्याच बॉलवरती मोठा फटका खेळायचा होता, मात्र एक सिंगल इथून मिळाली. या मॅच मध्ये आपल्याला काय पाहायला मिळेल, कोण बाजी मारणार आहे, कारण इथून आपण जर बघायला गेलं ना दोन्ही संघ मजबूत आहेत. जर गोलंदाजी इथून चांगली झाली या ओव्हरमध्ये तर काही सांगू शकत, मात्र धावा जास्त नाही आहेत, पंधरा धावांची गरज, मात्र आता एक सिंगल आला आणि इथून या मॅच मध्ये अकरा बॉल आणि रन्स करायचे चौदा. कोण जिंकेल कोण हारेल अजून देखील समजणार नाहीये, कारण मॅच ऑन आहे. टप्पा पडल्यानंतर हा बॉल डॉट, पंचांचा इशारा अजून देखील आला नाहीये, मात्र डॉट बॉल, दोन बॉलचा खेळ झाला. धावा धाव फलकावरती बघायला गेलं टीमच्या बॅटिंग करत असताना त्या मात्र अकरा इलेव्हन स्कोर बोर्ड, अकरा धावा धाव फलकावरती आहेत आणि या मॅच मध्ये अजूनही रन्स करायचे आहेत त्या मात्र चौदा. बॅटची गडा हा बॉल जाईल, एक सिंगल इथून जरूर मिळणार आहे. सिंगल डबल धावा देखील कंप्लीट कराव्या लागतील, कारण या मॅच मध्ये जास्त मोठं आव्हान नाहीये. पंचवीस अठरा मध्ये करायचे होता. ही मॅच अजून खुल्ली आहे. जर इथून या मॅच मध्ये कोण बाजी मारेल, कोण हारेल, कोण जिंकेल हे आपल्याला काही क्षणामध्ये समजेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, रितेश बॉलिंग मार्क वरती पाहायला मिळतोय. थोडासा अडथळा गोलंदाजीमध्ये आपण जरूर बघितला. ही मॅच दोघांसाठी इम्पॉर्टंट, कारण या मॅच मध्ये काही देखील चित्रकुल्ल होऊ शकतं. Vitthalai Devi Chashak दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत.
हो.
ती अजून वेळ लागेल थोडा, तरी तासभर लागेल.
या मॅच मध्ये मॅच अजून ऑन आहे. रितेश बॉलिंग मार्क वरती आपण बघतोय. हा बॉल देखील घालून आपल्याला जरूर पाहायला मिळतो. मिडलला खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहे सागर, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, फिल्डिंग थोडीशी चुकीची, बॅकअप आला दीपक यांना आपण जरूर बघितलं. चेंडू लगेचच अडवला आणि त्यानंतर क्रिकेटमध्ये बॅकअप असणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या, कारण तुम्ही फेकी गेल्यानंतर धावा थांबतील. कुठेतरी खेळाडूने जर चेंडू अडवला तिथून धावा देखील थांबतात, मात्र बॅकअप क्रिकेटमध्ये असणं फार गरजेचं आहे.
आठ चेंडू बारा धावा.
आठ बॉल आणि अजूनही बाराची गरज आहे. दोन मोठे फटके या मॅच मध्ये टीम बॅटिंग करत असताना शिद्रुकवाडी संघाला. आणि हो हो आलाय, पाठवलाय बॉर्डर लाईनच्या बाहेर. कॅप्टन नक्कीच is on fire Hemant Shidruk नक्की चेंडूला पाठवला बॉर्डर लाईनच्या बाहेर. क्लासिकल बॅट मधून आला क्लासिकल षटकार या मॅच मध्ये. आता सहा धावांची गरज. आज गणेश याचा वाढदिवस देखील आपण जरूर बघणार आणि त्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई विठलाई देवी त्याला उदंड आयुष्य देव ही ईश्वरचरणी प्रार्थना जरूर करेल. पुन्हा एकदा लागोपाठचा हेमंत शिद्रुकच्या बॅट मधून ढगात लाइटिंग लावली आहे, चेंडूला पाठवलाय बॉर्डर लाईनच्या बाहेर. बिग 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 षटकार. It is a क ड क सहा धावा. नक्कीच हे क्रिकेट आहे. पहा, दोन बॉल वरती दोन मोठे फटके, दोन बॉल वरती दोन मोठे चटके टीम आटोलीला दिलेत. हरकत नाहीये, hard luck bad luck team Atoli. प्रयत्न चांगला राहिला, मात्र कुठेतरी गोलंदाजी आणि फलंदाजी जर चांगली गेली असती तर मॅच ऑन झाली असती. तर टीम आज बघतोय आपण संघ एक राऊंड जिंकलाय तो आपण जरूर बघितला शिद्रुकवाडी संघ. नेक्स्ट मॅच लगेच कॅप्टन या हेमंत, जास्त वेळ घ्यायचा नाहीये. आणि टीम उंबरवाडी संघाचे कॅप्टन, दोन्ही टीमचे कॅप्टन लगेच यायचं आहे. या मॅचचा man of the match Hemant Shidruk ठरला, ज्याने बॅटिंग करत असताना अतिशय चांगली फलंदाजी केली आहे. आणि लगेच टॉससाठी देखील आहे हेमंत. टीम उंबरवाडी संघाचे कॅप्टन, जास्त वेळ घेऊ नका.
तर चला जास्त वेळ घेऊ नका, लगेच टॉस. हेमंत welcome. तर हेमंतला भेटला मॅन ऑफ the match. या मॅचचा अतिशय चांगली फलंदाजी नक्कीच मॅच मध्ये राहिली. टॉस आपण इथे करतोय. प्रवीण welcome. Reel star आपल्याला जरूर पाहायला मिळतो, अतिशय आपण जरूर बघतो चांगले चांगले व्हिडिओज त्याच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवल्या जातात. ते देखील इथे उपस्थित इन ऍक्शन असतो. एक गोलंदाजी देखील चांगली आहे त्याची, आपण जरूर बघत असतो. तोच नक्कीच या मॅच मध्ये इन ऍक्शन मध्ये दिसेल नेक्स्ट मॅच मध्ये देखील. तर सामनावीर टी शर्ट आहे
साईज काय आहे? साईज साईज काय आहे टी शर्टची? हा, मग फोर्टी टी शर्ट नको तुला.
कंपल्सरी असणार आहे हेमंत, हे लक्षात घ्या. जर ते मॅन ऑफ the मॅचचं टी शर्ट घातलं नाही तर दोन धावांची पॅनल्टी असेल, हे देखील लक्षात घ्या. Compulsory man of the match भेटल्यानंतर टी शर्ट हे घालायचं आहे, लक्षात घ्यायचं. चौदा रन्स आणि दोन विकेट त्यानं नक्कीच आपण बघितलं. बॅटिंग करत असताना चौदा धावा बनवल्या आणि गोलंदाजी करत असताना दोन विकेट्स त्याने घेतल्या.
दोन ओव्हर नाश्ता करते अंपायर.